नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी खूप दिवसांनी तुमच्या समोर येते, तर कारणही तसंच आहे. तर कारण काय आहे आणि आजचा विषय काय आहे हे जाणून घेणारच आहोत. पण माझी तुम्ही पाहू शकाल तर भरपूर कामं पडलेली आहेत, भांडी वगैरे घासायची. तर मी हे कामं पण करते आणि तुमच्याशी बोलते सुद्धा. आणि आजचा विषय काय आहे ते पण जाणून घेऊया. तर चला तर मग कामाला सुरुवात करते आणि तुमच्याशी गप्पासुद्धा मारते. तर मैत्रिणींनो, विषय असा आहे की सकाळपासून आपण उठतो तेव्हापासून आपण फक्त घरासाठी आणि घरातल्या लोकांसाठी झिजत असतो. म्हणजे उठल्यापासून मुलांच्या आंघोळीपासून, त्यांचे युनिफॉर्म, टिफिन रेडी करण्यापासून, मिस्टरांच्या डब्याची तयारी, त्यांची ऑफिसची तयारी आणि घरात जर कोणी आणखीनच मेंबर असतील तर त्यांचे सगळं काही देणं घेणं करण्यातच पूर्ण वेळ जातो. आणि सण म्हटलं की सणाची एक वेगळी साफसफाई. आता दिवाळी येते, सणांची साफसफाई एकीकडे, खरेदी एकीकडे, मुलांची एक्झामसुद्धा त्याच पिरियडमध्ये असते, तो अभ्यास ते बर्डन एकीकडे, त्यानंतर फराळाचं काही बनवायचं आहे, मार्केटमधून सामान आणायचं आहे, हे सगळं आपण अगदी नित्यनियमाने आणि न चुकता काटेकोरपणे अगदी परफेक्ट करत असतो. पण जेव्हा आपल्याकडे स्वतःकडे लक्ष द्यायची वेळ येते ना, म्हणजे स्वतःची ग्रूमिंग, म्हणजे स्वतःची स्किन केअरकडे जेव्हा आपण लक्ष द्यायची वेळ येते ना, तेव्हा आपण बायका ज्या आहोत ना ते सहज टाळाटाळ करतो की जाऊ दे, काय गरज आहे, घरचं आहे ना माझं, व्यवस्थित आहे ना, कोणाला काय फरक पडतो आहे किंवा कोण मला बोलणार आहे किंवा कोण माझ्याकडे बघतं आहे, असं अनेक कारणं देऊन आपण ते टाळाटाळ करत असतो. पण खरंच आपल्या स्किनला ह्या सगळ्या गोष्टींची गरज असते. जसं आपल्या घराला स्वच्छतेची गरज असते, सगळं घर अगदी टापटीप दिसावं असं आपल्याला वाटत असतं आणि ते बघणाऱ्याच्या डोळ्यातसुद्धा खूप छान दिसतं. तसंच आपल्या स्किनचंसुद्धा आहे. आपल्याला जरी वाटत असलं की आपण छान दिसतोय, कोणाला कोण काय म्हणणार आहे, पण जे म्हणणार आहे त्यापेक्षा ते इम्प्रेस होणं जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे आपल्या चेहऱ्यावर जर पिंपल्स असतील तर एक बोलणारा जो व्यक्ती असतो ना त्याचं सतत लक्ष आपल्या पिंपल्सकडेच असतं. पण आपला स्किन जर एकदम छान ग्लोईंग असेल ना तर समोरचा माणूस आहे ना अगदी प्रसन्नतेने आपल्याकडे पाहून बोलत असतो. आपली स्किन छान ग्लोईंग आणि हेल्दी असेल ना तर आपल्याला एक अगदी वेगळाच कॉन्फिडन्स असतो. आणि आपण ह्या घरातला वेळ देऊन बाहेर पार्लरमध्ये जाऊन पैसे घालवून वेळ घालवून एवढं सगळं परवडू शकत नाही किंवा वेळ देणं परवडू शकत नाही. मला तर दोघीही गोष्ट परवडत नाही, वेळ देणं आणि बाहेरून एवढे हजारो रुपयांचे फेशियल करून घेणं, दोनही मला कुठल्याच अँगलने परवडत नाही आणि मला ते पटतसुद्धा नाही. पण माझी स्किन तुम्ही पाहाल ना तर खूप छान आहे, हेल्दी आहे, मस्त आहे. तर ती काय आहे, कारण की मी घरीच सगळं काही किचनमध्येच आहे आपल्या, त्या गोष्टींपासूनच मी घरच्या घरी दर आठवड्याला skin care, क्लीनअप किंवा फेशियल तुम्ही म्हणा ते करत असते. त्यामुळे कधीही माझ्या चेहऱ्यावर पिंपल्स नसतो, व्हाईट हेड्स नसतात किंवा ब्लॅक हेड्स नसतात. तर अगदी छान अशी ग्लोईंग स्किन आहे. रंग जरी सावळा गव्हाळी असला तरीसुद्धा स्किन छान आहे. तुमचा रंग कुठलाही असो, अगदी पांढरा शुभ्र असो, काळा असो, सावळा असो किंवा कसाही असो, तुमची स्किन जर छान असेल, त्याच्यावर पिंपल्स नसतील, व्हाईट हेड्स किंवा ब्लॅक हेड्स काहीही नसेल, छान अगदी मस्त असेल ना, तर तुमचा स्किन टोन कुठलाही असो काहीही फरक पडत नाही. बस तुमची स्किन ही हेल्दी आणि छान असावी, पिंपल विरहित. तर ती कशी ठेवायची घरच्या घरी आपण थोडासा वेळ देऊन हे सगळं काही कसं मॅनेज करू शकतो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी घरातच मिळणारं आयुर्वेदिक असं हे फेशियल दाखवणार आहे. तर त्यामध्ये काय काय सामान मी घेतलेलं आहे आणि किचनमध्ये आपण काय काय ठेवायचं आहे जेणेकरून आपण पटकन हे कधीही फेशियल बनवून करू शकतो.
तर मंडळी, मी जशी घराची स्वच्छता केली तशीच तुम्ही सुद्धा करतच असाल. आपलं घर जेवढं छान नीटनेटकं ठेवतो आपण तसंच आपली स्किनसुद्धा छान नीटनेटकी आणि अट्रॅक्टिव्ह ठेवायला हवी. तर ती कशी ठेवायची आहे तर आज बघूया आपण अगदी साधं सोपं घरगुती वापरात असलेल्या वस्तूंपासून आयुर्वेदिक फेशियल कसं करायचं ते. घरातच सगळ्या वस्तू असतात, फक्त आपल्याला त्या माहिती असायला हव्या की कुठल्या वस्तू कधी वापरायच्या त्या आणि कशासाठी वापरायच्या त्या. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या या आयुर्वेदिक फेशियलला.
तर आपली सगळ्यात पहिली स्टेप आहे ती म्हणजे स्किनला क्लिन्झिंग करून घेणं, म्हणजे स्वच्छ करून घेणं. आणि ते सुद्धा फक्त आपल्या घरामध्ये असलेल्या दुधापासून. कच्चं दूध घ्यायचं आहे आणि त्यामध्ये लिंबाचे 1-2 थेंब घालायचे आहेत. तर क्लिन्झिंगमुळे काय होतं ना की जे आपले बंद पोर्स असतात चेहऱ्यावरचे ते ओपन होतात. दिवसभर आपण जे काही चेहऱ्याला लावलेलं असतं ना ते सगळं साफ करायचं असतं. त्यासाठी क्लिन्झिंग मिल्क हे अगदी बेस्ट आहे. ब्लॅक हेड्स असतील, व्हाईट हेड्स असतील तर ते सुद्धा निघण्यास मदत होते. आणि स्किन जी आहे ना आपली खूप ड्राय झालेली असेल ना तर ती छान अशी हायड्रेट होते. तर यासाठी ना क्लिन्झिंग मिल्क लावायचं आहे. तुम्हाला जरी फेशियल येत नसलं ना तरीसुद्धा तुम्ही अगदी साध्या पद्धतीने मी तुम्हाला त्या काही स्टेप सांगते ना त्या तुम्ही करा. तर इथे मी तुम्हाला फोटो दाखवलेला आहे, तिथे जे ॲरो दिसत आहेत ते अप्पर डायरेक्शनला जात आहेत, म्हणजे आपल्या चेहऱ्याच्या मानेपासून ते वरती डोक्यापर्यंत जात आहेत. तशा पद्धतीने आपल्याला हे बोटाच्या साहाय्याने दूध असं संपूर्ण गोल गोल असं फिरवून घ्यायचं आहे आणि एक 5 ते 7 मिनटं संपूर्ण स्किनमध्ये हे ॲब्झॉर्ब व्हायला हवं इतपत हे छान असं चोळायचं आहे. त्यानंतर कॉटन घ्यायचं आहे, ओला घेऊ शकतात किंवा सुका घेऊ शकतात, तर त्याने पुसून घ्यायचं आहे किंवा साध्या पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घेऊ शकतात.
तर मैत्रिणींनो, ही जी फेशियल स्टेप आहे ना, शक्यतो तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी करा, म्हणजे तुम्हाला याचा रिझल्ट अगदी बेस्ट मिळेल. आता दुसरी जी स्टेप आहे ती म्हणजे मसाज. तर मसाजसाठी खूप काही जास्त घ्यायचं नाही आहे. तुमच्या घरामध्ये नारळाचं तेल असेल, मोहरीचं तेल असेल, तिळाचं तेल असेल, तूप असेल, यापैकी तुम्ही काहीही घेऊ शकतात. आणि जसं मी बाजूला दाखवलेलं आहे त्याच पद्धतीने चेहऱ्यावर छान असं मसाज करून घ्यायचं आहे. आणि हे संपूर्ण तेल आपल्या चेहऱ्यामध्ये जोपर्यंत जिरत नाही, मुरलं जात नाही तोपर्यंत मसाज करायचा आहे. अगदी 5 ते 7 मिनटं लागतात फक्त. तिळाचं तेल हा अगदी मस्त आहे, कारण की याने लगेच स्किन शायनी होते. आता हिवाळा सुरू होणार आहे तर तिळाचं तेल तुमच्या घरामध्ये असलंच पाहिजे. या तेलाने तुम्ही संपूर्ण बॉडीला मसाज करून घेऊ शकतात. याने पूर्ण बॉडी रिलॅक्स होते. बॉडीतलं जे काही रक्ताभिसरण असतं ना ते अगदी सुरळीत होतं. लटकणारी जी काही स्किन असते ना ती टाईट होते आणि चेहऱ्यावर सुरकुत्या अजिबात येत नाही. अगदी ग्लोईंग ग्लोईंग अशी स्किन होते या तिळाच्या तेलाने. आता थर्ड स्टेप आहे ती म्हणजे वाफ घेणं. तर स्टीम घेणं खूप गरजेचं आहे. जर तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स असतील, ब्लॅक हेड्स असतील किंवा व्हाईट हेड असतील, त्यानंतर स्टीम घेतल्याने चेहऱ्यावरचे जे पोर्स असतात ते ओपन होतात आणि त्यामध्ये अडकलेली धूळ, माती, सगळं काही घाण निघून जाते. यामुळे पिंपल्स हळूहळू येणं कमी होतात. रक्ताभिसरण वाढते, त्यामुळे चेहऱ्यावर सुरकुत्या येत नाहीत. त्यामुळे चेहरा ताजा तवाना आणि टवटवीत आणि तरुण दिसतो. चेहऱ्यावर असलेले सगळे काही डेड सेल्स असतात ते निघून जातात, त्यामुळे स्किन खूप अशी ग्लोईंग दिसते आणि याने स्किन हायड्रेटेडसुद्धा राहते. म्हणजे बऱ्याच वेळा पाणी खूप कमी पितात काही लोकं, तर त्यांची स्किन खूप अशी ड्राय झालेली असते, काहीच तेज नसतो त्याच्यावर. तर त्यांना असं वाटतं की काय झालं माझ्या स्किनला, असं का होतं आहे? तर त्यांचं जे काही शरीरातलं पाणी असतं ते कमी झालेलं असतं. त्यामुळे जर तुमच्या शरीरात जर पाणी कमी झालेलं असेल तर तुमची स्किनसुद्धा खूप पटकन ड्राय होते. जसं हिवाळ्यामध्ये आपली स्किन असते ना तशी स्किन तुमची 12ही महिने राहू शकते. त्यामुळे ना तुम्ही आठवड्यातून एकदा स्टीम तर नक्की घेत जा. हे स्टीमर जे आहे ना हे तर अगदी स्वस्त मिळतं, अगदी सगळ्यांनाच परवडणारं असं आहे. तर हे स्टीमर तुम्ही घेऊ शकतात. आता नेक्स्ट स्टेप आहे ती म्हणजे स्क्रबची. स्क्रब करणार आहोत तर स्क्रबसाठी पहिलं घेतलेलं आहे मी उटणं, त्यानंतर घेतले आहे तांदळाचं पीठ, त्यानंतर घेतलेलं आहे बेसन. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही मसूर डाळसुद्धा घेऊ शकतात. मसूर डाळीचं पीठ मिक्सरमध्ये बारीक करायची डाळ आणि त्याचं थोडंसं असं पीठ करायचं. त्यानंतर घ्यायचं गुलाब पाणी, याची पेस्ट करायची आणि जो काही आपला चेहरा ओला आहे ना, वाफ घेतलेला, त्यावर हे चोळायचं आहे. ह्या डायरेक्शनमध्ये थोडं थोडंसं डॉट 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 लावायचं चेहऱ्याला संपूर्ण आणि चेहऱ्यावर असं गोल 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 हाताने फिरवायचं आहे. जिथे जिथे ब्लॅक हेड्स आहेत, जिथे जिथे व्हाईट हेड्स आहेत चेहऱ्याच्या डोळ्यांच्या खाली संपूर्ण असा हळूहळू हळूहळू गोल सर्कल असं फिरवायचं आहे. तर याने संपूर्ण डेड स्किन आहे ना ती संपूर्ण निघून जाते आणि चेहऱ्यावर एक एकदम भारी असा ग्लो येतो. खूप कमी पैशात जर तुम्हाला स्क्रब हवं असेल ना तर उटण्यासारखं बेस्ट स्क्रब कुठेही तुम्हाला मिळणार नाही. गेल्या वर्षी बनवलेलं उटणं आहे, मी घरी बनवलेलं आहे, ह्या वर्षीसुद्धा बनवणार आहे आणि त्याचा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. गेल्या वर्षीसुद्धा अपलोड केलेला, पण माझं चॅनल हॅक झालं, त्यात तो डिलीट झाला. असो, पुढे वळूया. आता सगळ्यात शेवटची स्टेप राहिलेली आहे ती म्हणजे फेस पॅक. फेस पॅकसाठी तर सगळ्यात बेस्ट आपल्या डोळ्यासमोर काय येतं तर ते म्हणजे बेसन, त्यानंतर आंबे हळद घेतलेली आहे, संत्रा साल पावडर घेतलेली आहे, ज्येष्ठमध घेतलेला आहे आणि घेतलेले आहे आवळा पावडर, त्यानंतर हे काचरी घेतलेलं आहे आणि शेवटी घेतलेलं आहे गुलाब पाणी आणि दही. यापैकी तुमच्याकडे काहीही नसेल ना, तर एखादी पावडर नसेल तर चालेल, स्किप केली तरी चालेल. दही नसेल तुम्ही दूध घालू शकतात किंवा लिंबू घालू शकतात. आणि बास, हे अगदी 15 मिनिटासाठी आपल्या चेहऱ्यावर लावायचं आहे. म्हणजे जेव्हा हे सुकायला लागेल ना तेव्हा ते धुवून टाकायचं आहे. अगदी पूर्ण कडक नाही होऊ द्यायचं आहे पापड वाळवल्यासारखं, अगदी थोडंसं ओलसर असताना हे धुवून टाकायचं आहे. चेहऱ्यावर थोडंसं रब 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 करून असं धुवायचं आहे, अगदीच खरडून काढायचं नाही आहे, अगदी सावकाश असं धुवायचं आहे. आणि सगळ्यात शेवटचं महत्त्वाचं एक टीप म्हणजे संपूर्ण फेशियल झाल्यानंतर चेहरा जेव्हा तुम्ही धुवाल त्यानंतर मॉइश्चरायझर लावायला विसरू नका. जर तुम्ही हे दिवसा करणार असाल तर सनस्क्रीन लावायला विसरू नका. मॉइश्चरायझरने तुमची स्किन आणखीन ग्लोईंग होईल आणि शक्यतो फेशियल हे तुम्ही रात्रीच करा, म्हणजे तुमच्या स्किनला भरपूर असा आराम मिळेल. तर असं हे फेशियल तुम्ही दिवसातनं थोडासा वेळ काढून आठवड्यातून एकदा तरी नक्की करा आणि बघा तुमची स्किन जी आहे ना ती अगदीच भारी होणार आहे. मी म्हणत नाही की तुम्ही अगदीच गोरे व्हाल, तुमचं जो काही स्किन टोन आहे ना पण तो आणखीनच छान असा नितळ होणार आहे. तर आजचं हे फेशियल तुम्ही अगदीच तुमच्या घरातल्या 13 वर्षाच्या पुढील मुलापासून मुलीपासून ते अगदी म्हाताऱ्या माणसापर्यंत कोणावरही करू शकतात, अजिबात त्याचा साईड इफेक्ट होत नाही. तर तुम्ही नक्की करून पहा. तर आजचे फेशियल माझ्या अशा मैत्रिणींसाठी ज्यांना पार्लरमध्ये जाऊन फेशियल करणं आणि पैसे घालवणं आवडत नाही आणि घरातली सगळी काही कामं करून मला कोण पाहतंय असं म्हणणाऱ्या माझ्या सगळ्या मैत्रिणींसाठी, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की खूप छान रिझल्ट येईल. आणि दिवाळी आली आहे तर घराची साफसफाई करणारच आहात तर स्वतःची सुद्धा करा. Thank you.